नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या स्वतःच्या साड्या अशा दाखवणार आहे. तर ते कशा आहेत, तुम्हाला कोणती साडी आवडली हे मला कमेंटमध्ये सांगा. तर ही माझी पहिली साडी दाखवते तुम्हाला मी. तर ही साडी खूप छान आहे. तर याचा कलर अगदी वेगळाच आहे, म्हणजे नेमका कोणता आहे हे पण सांगता येणार नाही, पण ही साडी खूप छान आहे. तर याला सर्व मोती लावलेले आहेत, असे सर्व ह्याला मोती लावलेले आहेत या पदराला पण. आणि खालची पूर्ण खाला खाली जो काठ आहे ना, तर त्याला पूर्ण असे मोती लावलेले आहेत आणि डिझाईन पण खूप छान आहे याची, हे बघा. आणि पूर्ण याला पूर्ण साडीला असे मोती लावलेले आहेत बघा. ही ही साडी खूपच छान आहे. जरा कॉस्टली आहे ही साडी, पण साडी ही एकदा नेसल्यावर खूपच अशी छान दिसते. तर खूप सुंदर साडी आहे ही. आणि आता ही आपण पुढची साडी बघू. तर आता हा डार्क कलरचा जांभळा कलर आहे हा. तर हे पण हे बघा, तुम्हाला दाखवते मी ही वर्क केलेली साडी ही. हां, हे बघा. आणि अगदी अगदी सिंपल अशी आहे ही, नेसायला खूप छान आहे अशा पद्धतीने. आणि पूर्ण साडीला वर्क केलेले आहे. आणि याचा पदर असा आकाशी कलरचा आहे बघा, आकाशी कलर आहे हा पदराचा. आणि पदरसुद्धा खूप खूप असा सुंदर असा प पदर आहे याचा. आणि ही नेसायला खूपच सोपी आहे, चापून चुपून व्यवस्थित नेसता येते. त्याला पिना कमी लावावं लागतात, कारण ही साडी छान नेसता येते. तर ही अशा पद्धतीने आहे. थोडी जड आहे ही साडी आणि छान पण आहे. ही पण साडी कॉस्टलीच आहे, पण अतिशय सुंदर अशी दिसते ती अंगावर आणि नेसायला पण छान आहे. तर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. मी साड्यांची काही नावं सांगितलेली नाही, तर मला ज्या आवडतात त्या साड्या मी घेत असते. तर अशा पद्धतीने आहे ही साडी. तर आता पुढची साडी बघू. तर ही सुद्धा साडी खूपच छान आहे. ही अशा पद्धतीने आहे. थोडी जड आहे ही साडी, नेसताना थोडीशी मदत घ्यावी लागते कोणाची, कारण पदर लावायला थोडा जड जातो याचा. पण ही साडी अतिशय सुंदर आहे, खूप म्हणजे खूप छान साडी आहे ही. सर्वात जास्त मला हीच साडी आवडते. ही ही बघा.
आणि याचे काठही मोठे मोठे आहेत. काठ जरी मोठे असले तरी ही साडी नेसल्यावर छान वाटते, काही त्याचे काठ मोठे आहे असं वाटत नाही. ही पण साडी वर्क केलेली आहे. आणि हा चॉकलेटी डार्क कलर आहे. तर हे ही पूर्ण साडी अशीच आहे, पूर्ण साडीला वर्क केलेलं आहे. या छान साडी आहे ही खूप. तुम्हाला कशी वाटली सांगा. त्याच्यानंतर आता ही ग्रीन कलरची साडी आहे, ही बघा तुम्ही. तर ही पूर्ण साडी अशी अशी डिझाईन आहे या पूर्ण साडीला. आता सुरुवातीला दाखवला तो पदर आहे. तर ही ही पण साडी छान आहे. मी अजून याला नेसलेली नाही आहे, पण ही साडी छान आहे. तर नेसल्यावर मी सांगेल तुम्हाला ही कशी साडी आहे. याला काठही मोठे मोठे आहेत आणि हा पदर आहे. या पदराचा कलर असा आहे आणि बाकी साडी ग्रीन कलरची आहे. खूप छान अशी साडी आहे ही. घडी घातल्यावर हे बघा लगेच लक्षात येतं आपलं ही कशी आहे. हा पदर आणि ही साडी, काठही त्याचे छान आहेत. तर साडी खूप सुंदर आहे म्हणूनच मी घेतली ती. तर नेसल्यावर बघू कशी वाटते. आता ही पुढची साडी दाखवते मी तुम्हाला. ही पण चॉकलेटी कलरची आहे. ही अशा पद्धतीने आहे. तर या साडीला मला वाटलं पूर्ण वर्क केलेली आहे, पण मधी ती प्लेन आहे आणि अर्ध्याच भागाला ते वर्क केलेली साडी आहे. अशा पद्धतीने ती ही साडी छान आहे, पण पूर्ण वर्क केलेली असती तर अजून छान वाटली असती, पण मला आवडल्यामुळं मी ती ठेवली. तर याचा पदर असा अशा असा कलरचा आहे, आंबा कलरचा पदर आहे याचा, हे बघा. आणि चॉकलेटी आहे डार्क ही साडी, त्याच्यामुळे ही मी नेसलेली आहे. तर छान आहे, खूप खूप छान दिसते ही अंगावर आणि नेसायला पण सोपी आहे. याला एकदा पिन केल्यावर ती निसटतही नाही, व्यवस्थित नेसता येते ही. मला आवडली, पण पूर्ण वर्क केलेली असती तर छान वाटली असती. अगदी बारीक बारीक त्याला वर्क केलेला आहे, तर छान साडी आहे. आता पुढची साडी बघू. ही साडी तर खूप छान आहे. या साडीचं अशा पद्धतीने वर्क केलेले आहे आणि त्याला काठ असे मोठे आहेत आणि ही साडी सर्वांनाच आवडते मी नेसल्यावर, कारण ही साडी छानच दिसते. ते खाली ग्रीन कलरचा काठ असल्यामुळे या साडीला छान लूक येतो अशा पद्धतीने. आणि ही साडी पूर्ण वर्क केलेली आहे, त्याच्यामुळं ती अजूनही उठून अजून छान उठून दिसते. आणि याचा पदर असा ग्रीन कलरचा आहे, हे बघा. खूप सुंदर साडी आहे ही.
आणि पैशाच्या मानाने ही साडी खूप छान आहे. तर ही फक्त अठराशे रुपयाची साडी आहे ही. काही साड्यांच्या किमती मला आठवल्यावर मी सांगते आहे, काही साड्यांचं आठवत नाही आहे तर त्या काही मी सांगितलेलं नाही आहे. याच वर्षी साड्या घेतलेल्या आहेत मी या सगळ्या. हे बघा, खूप सुंदर अशा साड्या आहेत या आणि नेसायला पण छान आहेत, दिसायलाही छान दिसतात. अगदी सिंपल आणि सोबर अशा साड्या आहेत या. हे बघा, आणि त्याचा पदरही ग्रीन असल्यामुळे ही साडी खूप सुंदर दिसते. त्याच्यानंतर ही पुढची साडी आहे. तर ही साडीसुद्धा मला घेताना खूप छान वाटली आणि मी घेतली पण ती, परंतु यालासुद्धा पूर्ण वर्क केलेली नाही आली. ही अर्ध्या भागालाच याला वर्क केलेले आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि ह्याचा ग्रीन कलरचा असा पदर आहे, पण ह्याचा कलर मला खूप आवडला, त्याच्यामुळं मी ही साडी ठेवून घेतली, परत रिटर्न केली नाही. आणि तशी दिसायला छान आहे ही साडी, नेसायलाही पण सोपी आहे, याचे काठ पण छान आहेत. आणि अशी काही ठिकाणी खूप लहान लहान असं वर्क केलेलं आहे. साडी तशी खूप सुंदर आहे. हे बघा, पूर्ण तुम्हाला मी ओपन करून दाखवली आणि मध्ये जरा प्लेन आहे, पण मग साडी छान आहे. पूर्ण वर्क केलेली काही नाही आहे ही, पण असू द्या, काही साड्या अशाही पाहिजेत. त्याच्यानंतर आता ही पुढची साडी बघू. तर ही सुद्धा साडी मला खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. हे बघा, तर त्याचा पदर असा आहे, पदर खूप छान आहे याचा, असा ग्रीन कलरचा प पदर आहे याचा. बघू शकता तुम्ही, हा ग्रीन कलरचा पदर त्याचा छान आहे. आणि ही साडीसुद्धा खूप छान आहे. मी तुम्हाला दाखवते ओपन करून. तर हे बघू शकता, ही अशा पद्धतीने आहे. याचा कलर जरा वेगळाच आहे, डार्क कलरची साडी ही, डार्क जांभळा कलर आहे, थोडा वेगळाच आहे जांभळ्यापेक्षाही. तर तुम्ही सांगा हा कोणता कलर आहे, तुम्हाला कोणता वाटतो ते, आणि साडीसुद्धा कशी वाटते ते सांगा. तर साड्यांचे पण मी नावं सांगितलेली नाहीत, तर तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही जरूर सांगा, कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्ही. आणि साडी आवडली किंवा नाही तरीही सांगा. तर ही पूर्ण अशी साडी आहे, एकसारखीच पूर्ण साडी आहे ही.
तर एक किंवा दोन वेळाच माझी ही नेसून झालेली आहे, पण साडी खूप छान आहे ही. आता आपण पुढची साडी मी दाखवते. हां, तर ही पण साडी छान आहे, हे बघू शकता तुम्ही. तर ही सुद्धा अगदी सिंपल आणि सोबर अशी साडी आहे. अगदी काही साड्या सिंपलही पाहिजेत. याचा पदर तुम्ही बघू शकता. तर ही आपल्याला पटकन कुठं जायचं असेल तर अशा प्रकारच्या साड्या आपल्याला छान नेसता येतात पटकन, म्हणून मी अशा प्रकारच्या सुद्धा साड्या ठेवत असते घाईमध्ये. तर ही साडी चौदाशे रुपयाची आहे, पण छान आहे खूप. किमतीच्या मानाने ही साडी खूप सुंदर आहे. हे बघा, तर खूप सुंदर राखी पौर्णिमेच्या वेळेस ही साडी मी घेतलेली आहे आणि छान अशी साडी आहे ही अगदी. हे बघा, पूर्ण ओपन करून दाखवली मी. आणि इकडं असा हा पदर आहे आणि आकाशी कलरची ही पूर्ण साडी आहे आणि त्याचे काठ असे मोठे आहेत. तर अशा प्रकारची ही साडी दिसते. तुम्हाला कशी वाटली ते सांगा. त्याच्यानंतर आता ही पुढची साडी बघू आपण. तर ही अशी चेस्टची साडी वाट आहे. अगदी त्याची डिझाईन ही पूर्ण अशी चौको चौ चौकोन आहे. कलर ह्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत. तर आपण ह्याच्यावर कोणतेही ब्लाऊज घालू शकतो. ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत. तर ही साडीसुद्धा मी घेताना मला आवडली खूप, पण नंतर ती मला एवढी खास वाटली नाही. पण मी त्याला त्याचं ब्लाऊज वगैरे शिवलं आणि त्याच्यानंतर मग ती नेसून बघितली तर थोडीशी ती अशी जाड कपडा आहे त्याचा, त्याच्यामुळं ती मला नंतर आवडली नाही. पण तशी अंगावर छान दिसते, एवढी पण काही अशी वाईट वा वाईट नाही आहे साडी, छान अगदी. त्याच्यामुळं मी तिला कधीतरी नेसते. तर घाईच्या वेळेला ही नेसण्यासारखी नाही, त्याचा कपडा थोडासा जाड आहे. त्याच्यानंतर ही पुढची साडी आहे. तर ही साडी फार छान आहे. म्हणजे या साडीचं म्हणजे अगदी कुठंही अगदी दोन ते तीन मिनटात आपण ही साडी नेसू शकतो, इतकी सुंदर साडी आहे ही. आणि ह्याचा कलरही खूप छान आहे. हा बघू शकता तुम्ही हा कलर. तर कलरनी कलरमुळे ही सा साडी खूप छान दिसते अंगावर. आणि थोडीशी मला वाटतं ती कॉटन असेल.
आणि त्याचा कपडासुद्धा असा छान व्यवस्थित आहे, पातळही नाही जाडही नाही, असा छान कपडा आहे. आणि साडी पण खूप छान आहे, एकसारखी साडी आहे पूर्ण ही आणि एकदम सिंपल आहे आणि नेसल्यावर अंगावर खूप सुंदर दिसते ही. ही पण साडी सर्वांना खूप आवडते माझ्या मैत्रिणींना. पण आता ही नेमकी मी कुठं घेतली माझ्या लक्षात नाही आहे, पण ही साडी खूप सुंदर आहे. सर्व मला विचारतात ही साडी कुठून आणली, कारण आता ह्याला जवळजवळ सात आठ महिने झालेले आहे घेऊन, तर माझ्या काही लक्षात नाही ती कोणत्या दुकानातून घेतली. पण साडी फार छान आहे ही, हे बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला पण आवडली का नाही सांगा, मला तर खूप खूप आवडते. तुमचं तुम्ही पण सांगा मला. तर आता ही पुढची साडी आहे, तर ही सुद्धा साडी छान आहे. तर ही मेहंदी कलरची साडी आहे. हे बघा, मेहंदी कलर मला खूप आवडतो, पण घ्यायला गेल्यावर मेहंदी कलरचे काही काहीच साड्या मला आवडतात. तर ह्याच्यामध्ये ही आवडली. जास्त माझ्याकडं मेहंदी कलरच्या साड्या नाही आहेत, पण ही आवडल्यामुळे मी ती घेतली. हे बघा, ही अशी आहे. याचा पदर अशा पद्धतीने आहे. तर याचा पदर अर्धा वेगळा आणि अर्धा वेगळा अशा पद्धतीने तो पदर आहे. हे बघा तुम्ही, तुम्हालाही दिसत असेल. आणि ही साडी पूर्ण अशा कलरची आहे आणि अशा पद्धतीने त्याला वर्क केलेला आहे. साडी छान आहे, पदर पण छान आहे. ही साडी मला खूप आवडते. हे अशा पद्धतीने ही साडी आहे. तर ही साडी तुम्हाला कशी वाटली, हा कलर कसा वाटतो आणि माझ्या सर्व साड्यांमधून तुम्हाला कोणती साडी आवडली हे सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मला तर माझ्या सर्वच साड्या आवडतात. आता ही पुढची साडी बघू. अगदी ही साडी तुम्हाला लांबून अशी एकदम सिंपल वाटतीये, पण ही खूप साडी छान आहे. ही एकदम चमकदार आहे. तर ही दिवसा नेसल्यावर नाही एवढी खास दिसत, पण रात्रीच्या वेळेस आपण ही साडी नेसल्यावर खूप चमकते आणि खूप छान साडी दिसते ही. आणि ही नेसायला खूप सोपी आहे, त्याला जास्त पिनअप करावं लागत नाही, कारण ही साडी अगदी नेसायला खूप सोपी जाते. त्याचा पी आपण एकदा पिन केल्यावर निसटतही नाही आणि व्यवस्थित पटकन नेसता येते. त्याला इस्त्रीची सुद्धा गरज लागत नाही. साडी खूप सुंदर आहे ही, मला खूप म्हणजे खूपच आवडते. तर तुम्हाला आवडते का नाही ते सांगा. आता ही पुढची साडी आहे, ही सुद्धा साडी छान आहे. तर याला वरती असे स्टोन लावलेले आहेत या साडीला, याचे काठ आहे. तर ही साडी पण छान आहे, पण ही साडी आपण दिवसभर नेसण्यासारखी नाही. तर आपल्याला एखादा तास कुठं जायचं असेल तरच ही साडी नेसू शकतो, कारण याला भरपूर असे स्टोन पण लावलेले आहे आणि ही साडी भरपूर अशी जड आहे. दिसायला खूप छान साडी आहे ही, अंगावर पण चांगली दिसते आणि तशी साडी खूप छान आहे, पण जड असल्यामुळे आपण ती एक दोन तासाच्या वर नाही नेसू शकत. आणि ही पूर्ण अशी पूर्ण साडीला याला स्टोन लावलेले आहेत आणि ही साडी दिसायला सुरेख दिसते अंगावर. याचे काठही खूप असे छान आहेत, काठ आहे आणि त्याच्यावरती अजून पूर्ण अशी जाड अशी लेस लावलेली आहे आणि पदर पण त्याचा पूर्ण लेस लावलेला आहे आणि खूप सुंदर अशी साडी आहे ही. जांभळ्या कलरची साडी आहे. तर माझ्या आवडीचा कलर हा जांभळा आहे, तर मी जांभळ्या कलरच्या साड्या खूप घेते. आता ही सुद्धा साडी खूप छान आहे. तर ही दिसायला लांबून अशी एवढी खास वाटत नाही, पण नेसल्यावर अंगावर छान दिसते आणि कोणत्याही कलरला, पहिली गोष्ट म्हणजे कोणत्याही कलरला ही साडी शोभते. तर ह्याला असे मोती लावलेले आहेत या साडीला. हे बघा, अशी दिसायला ती आत्ता उठून दिसत नाही ही साडी, पण नेसल्यावर छान दिसते. आणि याचा पदर बघा, ह्याचा पदर तर खूप सुंदर आहे, पूर्ण मोती लावलेले आहे त्याला आणि असे ब्लॅक कलरचे मोती त्याला लावलेले आहेत बघा या साडीला. तर लांबून ते असे दिसत नाहीत ब्लॅक, पण मग त्याला ब्लॅक कलरचे असे मोती आहेत आणि साडी खूप छान आहे. मधी पूर्ण एकसारखी साडी आहे, तर मधी काही त्याला मोती लावलेले नाहीत, काठाला आणि फक्त पदराला त्याला लावलेले आहेत. पण ही साडी फार छान दिसते. त्याच्यानंतर आता ही पुढची साडी आहे, तर ही ग्रीन कलरची साडी आहे. हे बघा, आणि याला अशी पाना पानांची डिझाईन आहे. ती पाना पानांच्या डिझाईनमुळे ही साडी खूप अंगावर छान दिसते. हे बघा, तर त्याचा काठ असा काळ काळा आहे. हे बघा, तर खालचा भाग तुम्हाला दाखवते. आणि हा पदर आहे, तर पदर हा पूर्ण पानांचा आहे अशा पद्धतीने, त्याच्यामुळे ही साडी छान दिसते. प पदरच त्याचा खूप सुंदर आहे, त्या पदरामुळे साडी छान वाटते. हे बघा, हा पूर्ण पदर आहे आणि अशा पद्धतीने ही साडी दिसते. आणि मधीही मधल्या बाजूला ही अशा पद्धतीने ही साडी आहे. हे बघा, तर खूप सुंदर अशी ही साडी आहे. आणि ही नेटची साडी आहे, तर ही लांबून काही नेट आहे म्हणून वाटत नाही, पण ही नेटची साडी आहे. हे बघा, अशा अशा पद्धतीने ही साडी खूप सुंदर आहे ही, आणि नेसायला पण छान आहे आणि साडी पण सुंदर आहे. आणि खालच्या भागाला ती अशी दिसते, तर खूप सुंदर अशी ही साडी आहे. हे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर तर ही पण साडी छान आहे. तर ही साडी मला खूप आवडते. साडी ही दिसायलाही छान आहे, किमती किंमत पण त्याची जी व्यवस्थित आहे, छान आहे. त्याच्यानंतर साडी तर खूप सुंदर आहे ही. ह्याचं ब्लाऊज आहे तर ते पण खूप छान आहे. तर हे अशा कलरची आहे ही, पोपटी कलरची साडी आहे ही. आणि याचा पदर अशा पद्धतीने आहे आणि ह्याचं ब्लाऊज पीस जांभळ्या कलरचा आहे. आणि हा पदर बघा तुम्ही, खूप सुंदर दिसतो. आणि बाकी कलर तो मोरपंखी कलरची पूर्ण साडी आहे आणि खाली अगदी जांभळ्या कलरचा छोटासा कसा काठ आहे, त्याच्यामुळे ही साडी खूप सुंदर अंगावर वाटते आणि कोणाला आवडेल अशीच साडी आहे ही. बघा, खाली थोडासा तो काठ आहे, त्या काठामुळे साडी खूप छान दिसते आणि याचे काठही चांगले आहेत अशा पद्धतीचे. आणि याचं ब्लाऊजही खूप सुंदर आहे, मी शिवायला टाकलेला आहे, ते पीसच खूप सुंदर आहे तो, तर ब्लाऊजही खूप छान दिसेल ती. आता ही पुढची साडी बघू आपण. तर ही पण साडी खूप छान आहे. हे बघा, तर ही थोडीशी जड साडी आहे पण नेसायला खूप सोपी आहे अगदी. आणि कलर पण छान आहे याचा, मेहंदी कलरची साडी आहे ही, अतिशय सुंदर अशी साडी आहे. हे बघा, त्याचा पदरही मी तुम्हाला दाखवते. अतिशय चमक आहे या साडीला.
अशा पद्धतीने ही तुम्हाला चमक दिसत नसेल एवढी, पण ही खूप चमकदार साडी आहे. साडीच खूप सुंदर आहे ही. हे बघा, अगदी छान साडी आहे ही. मला स्वतःला तर खूप आवडते, खूप म्हणजे खूप सा छान आहे ही. आणि पूर्ण साडी ही अशीच आहे, फक्त याचा पदर तो अशा पद्धतीने आहे. हे बघू शकता तुम्ही, हा पदर खूप छान आहे. तर आणि याची साडीची घडी ही पटकन घालता येते, अगदी व्यवस्थितपणे ही घडी घालता येते अगदी. हे पहा, काही साड्या पटकन घडी घालता येत नाही, पण याची साडीची घडीसुद्धा छान घालता येते आणि ही नेसायला पण खूप सोपी आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही साडी आहे. आता ही पुढची साडी आहे. तर ही साडी पिवळ्या कलरची आहे आणि ह्याचे काठ ग्रीन आहेत. तर ही सुद्धा साडी फार छान आहे, खूप सुंदर वाटते ही साडी. हे पहा, मी तुम्हाला ती ओपनही करून दाखवते. याचा पदर असा ग्रीन कलरचा आहे बघा, तर ग्रीन कलरचा हा पदर आहे अशा पद्धतीने आणि बाकी सर्व साडी ही पिवळ्या कलरची आहे. ही बघा अशी, आणि खूप सुंदर अशी साडी दिसते ही अशा पद्धतीने. आणि त्याचं ब्लाऊज पीससुद्धा छान आहे. तर ग्रीन कलरचा आहे ब्लाऊज पीस त्याचा आणि साडी ही पिवळ्या कलरची आहे. तर छान वाटते खूप साडी ही अंगावर. तर मी एक एकदा नेसलेली आहे ही साडी, तर खूप सुंदर वाटते. तर तुम्हाला कशी वाटली ते सांगा. मला तर खूप आवडलेली आहे ही साडी. हे बघा, अशा पद्धतीने आहे. तर त्याला इस्त्रीसुद्धा लागणार नाही अशी ही साडी खूप सुंदर आहे. त्याचे काठही छान आहेत ग्रीन कलरचे. तर सुंदर साडी आहे ही. तर आता ही पुढची साडी बघू आपण. तर ही सुद्धा साडी छान आहे. तर ही निळ्या कलरची साडी आहे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण साडी ती एकसारखी आहे आणि काठही आहे. तर मी याचं ब्लाऊज अजून शिवलेलं नाही आहे. ही साडी एकदा मी नेसून बघितली तर साडी खूप छान आहे ही. तर मला ब्लाऊज शिवायला टाकायचं आहे अजून, तर ब्लाऊज शिवायला टाकायचं आहे मला त्याचं. तर ही अशी आहे, याचा पदर असा आहे. साडी पण छान आहे. तर डार्क निळ्या कलरची साडी आहे ही आणि हा पण कलर छान उठून दिसतो अंगावर, त्याच्यामुळं मी या कलरची साडी घेतली आहे. आता ब्लाऊज शिवल्यावर बघू कशी दिसते ती. पण ही एकदा मी नेसलेली आहे तर ही छान दिसते, सुंदर अशी साडी आहे ही. तर तुम्हाला कशी वाटली? मला तर खूप आवडली. आणि तुम्हाला या सर्व साड्यांमधून कोणती साडी आवडली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ही पुढची साडी आहे, ही आंबा कलरची साडी आहे. तर ही सुद्धा साडी छान आहे. हे बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. सुंदर अशी साडी आहे ही खूप. हे बघा, आणि त्याचा पदर असा निळा आहे, बाकी कलर तो आंबा कलरची साडी आहे ही. हे बघा, अशा पद्धतीने त्याचा पदर आहे. खूप सुंदर साडी दिसती ही. हे बघा, छान आहे ही साडी. तर तुम्हाला पण कशी वाटली नक्की सांगा. मला खूप आवडते ही साडी. मी दोन तीन वेळा ती नेसलेली आहे. अशा पद्धतीने आहे. त्याचे काठ खूप सुंदर आहेत या साडीचे. त्याच्यानंतर अजून ही एक साडी आहे. तर आत्ताशी मी ही घेतलेली आहे, तर अजून मी ती नेसून बघितलेली नाही आहे. तर त्याला मला फॉल पिको आणि ब्लाऊज शिवून घ्यावा लागेल. पण ही साडी पण छान आहे. तर नेसल्यावर कळेलच ती साडी कशी आहे. तर तुम्हाला मी ती ओपन करून दाखवते. तर ह्याची ह्याचे काठ मी तुम्हाला दाखवते आणि याचा पदर असा आहे. तर खूप सुंदर साडी आहे ही. काठियावाडमधून मी ही साडी घेतलेली आहे आणि फार छान साडी आहे ही. तर बघू आता ब्लाऊज शिवल्यावर आणि ती नेसल्यावर कशी वाटते. आता ही पुढची साडी आहे. तर ही सुद्धा मी अजून नेसलेली नाही आहे, अजून फक्त घेतलेली आहे. तर ही पण अगदी अशी सुंदर अशी साडी आहे, मला खूप आवडली म्हणूनच मी ती घेतली आहे. तर आत्ताच घेतली मी ती पंधरा दिवसापूर्वी. छान साडी आहे. तर नेसल्यावर कशी आहे ते तुम्हाला सांगल मी. पण मग खूप सुंदर अशी याला शायनिंग खूप आहे या साडीला आणि छान वाटते आहे. याचं काठही चांगले आहे, पदरही चांगला आहे. तर नक्की सांगा तुम्हाला यातील कोणती साडी आवडली ते.